नमस्कार बेदाना उत्पादक शेतकऱ्यांनो, आता सध्या जी मागच्या चार दिवसामध्ये जी चीनच्या वातावरण चीनच्या बेदाण्यावरून जी आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी जो व्हिडिओ व्हायरल होतोय, जी संघानं धाड टाकले त्याच्याबद्दल मी माझं मत मांडतोय. मी बेदाना दर यावं याच्यासाठी एक प्रचंड प्रेम केलं म्हणजे प्रचंड प्रयत्न केलेला शेतकरी आहे. माझं त्याच्यावर एवढंच मत आहे की चीनचा जो बेदाना आयात होतोय किंवा आता जो बापना म्हणून ह्याचा तासगावच्या शेतकऱ्याकडं म्हणजे नेटिंग मशीनवर जो माल सापडला त्याचं मी समर्थन निश्चितच करणार नाही, परंतु माझी काय मत आहे त्याच्या बाबतीत. तुम्ही संघ म्हणून तुम्ही ज्यावेळेस एवढं संस्थेचं प्रचंड मोठं पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगलं काम असताना तुम्ही जी भूमिका घेतली ती भूमिका मला थोडीशी त्याच्यामध्ये काय बदल सुचवावेसे वाटतात. संघाला जर कामच द्राक्षे बेदाना शेतीच्या दराबद्दल करायचे तर संघानं ही गोष्ट एका सांगलीमधल्या व्यापाऱ्यापुरती मर्यादित किंवा दोन व्यापारी टार्गेट करून हा विषय संपणार नाही. आपला देश एकोणतीस राज्य आणि सात केंद्र प्रदेश केंद्रशासित प्रदेशाचा एवढा मोठा बलाढ्य असणारा देश आहे. तुम्ही सांगलीमधल्या एक दोन व्यापाऱ्याला टार्गेट करून ही समस्या सुटणार आहे का मित्रांनो? ही समस्या जर सोडवायची असेल तर संघाने प्रयत्न कशासाठी केले पाहिजे, तर संघाने त्यांच्या हातामध्ये जो पेपर आहे, जी बंदरावर जे आपल्याकडनं येणारी जी बेना बेदाण्याची आवक आहे त्याची नोंद जी मिळते ती कोण कोण आवक करते आणि कुठल्या कुठल्या राज्यात जातोय तो बेदाण्याची कागदपत्र हातामध्ये घेऊन ती केंद्र सरकारला ते लक्षात आणून दिलं पाहिजे होतं की हा बेदाणा एवढ्या मोठ्या प्रमाणात येते, त्याच्यावर काय करू शकतो आपण, तर त्याच्यावर तुम्ही आयात कर वाढवून तो बेदाणा कसा भारतामध्ये महाग येईल याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. ही हा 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 विषय हा एखादा आडत किंवा एखादं एखादी नेटिंग मशीन टार्गेट करून मित सुट मित्रांनो सुटणार नाही. समजून घ्या, हा विषय केंद्राचा आहे, हा विषय फडणवीस साहेबाचा नाही, हा विषय मोदी साहेबांचा आहे. तर हे त्यांनी त्यांनी धोरणं आखली पाहिजे ती. आपण इथं एखादी गोष्ट चीनमधून आयात झाली म्हणून इथल्या एखाद्या दुकानदाराला किंवा एखाद्या कस्टमरला टार्गेट करून हा समस्या सुटणार नाही. तर याच्यामध्ये बदल करण्याची काय गरज आहे, तर केंद्राने धोरणामध्ये बदल केला पाहिजे, तर आयात शुल्क वाढवला पाहिजे. आणि जी समजा तुम्ही सांगलीचा बेदाना टार्गेट केला आणि सांगलीत येणारा बेदाना बंद झाला तरी समस्या सुटणार आहे का? तर दुसऱ्या एकोणतीस राज्यामध्ये जिथं जिथं बेदाना जाईल तिथं तुम तुमच्याकडे काय उपाययोजना असणार आहे? त्या एका एका माणसाला टार्गेट करून समस्या सुटणार नाही, तुम्ही समस्येच्या मुळाशी जावं लागेल. आणि परवाच्या व्हिडिओमध्ये मी बघितलं की त्यांच्या हातामध्ये कागद आहे, दोनशे साठ रुपयांना बेदाना आला वगैरे काय, त्यांच्याकडे अजून सोळा कंटेनर रस्त्यात आहे म्हणून सांगितलं. तर ती गोष्ट त्यांनी केंद्र शासनाच्या याच्यामध्ये लक्षात आणून दिली पाहिजे, तरच ही समस्या सुटू शकते. आणि आयात निर्यात धोरणं ही केंद्राची असतात. केंद्र शासनाच्या लक्षात आणून खासदार आपल्या स्थानिक इथलं जे खासदार आहेत आपलं, त्या खासदारांच्या ही गोष्ट लक्षात आणून देऊन ही गोष्ट केंद्रापर्यंत कशी पोचल तरच ह्याच्या मुळाशी जाऊन आपला प्रश्न सुटणार आहे. आपल्याला इथं संघाकडून माझ्या एवढ्याच अपेक्षा आहेत त्या की संघाचं इतर काम चांगलं असताना संघाची भूमिका जी आहे ही एखाद्या राज्यापुरती, एखाद्या जिल्ह्यापुरती किंवा एखाद्या गावापुरतं टार्गेट करण्यापेक्षा त्यांनी डायरेक्ट मुळाशी घाव घालावा. आणि त्यांचं काम एवढं मोठं आहे किंवा त्यांची संस्था इतकी मोठी आहे की त्यांनी जर याच्यामध्ये लक्ष घातलं तर त्यांनी डायरेक्ट अजितदादांच्या कानावर घालावं, पवारसाहेबांच्या कानावर घालावं किंवा फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचावं, तरच ही समस्या मुळाशी जाऊन सुटणार आहे. तुम्ही समजून घ्या, असं असं थोडं छोटा विचार करून चालणार नाही, तर याच्या बाबतीत केंद्राला विचार करायला भाग पाडावं लागेल. आणि भविष्य काळामध्ये आता सध्या आपल्या शेतकऱ्यांचा माल फार कमी, एक दोन टक्के फक्त माल राहिला आहे. ज्या वेळेस आपल्याला याच्या समस्या भविष्यामध्ये येतील दोन महिन्यानंतर, त्यावेळेस निश्चितच आपण याच्या या बाबतीतचा मोठा उठाव करू. आणि आज जो त्यांनी शेतकरी संघटनेने एक दोन दिवसामध्ये जो आंदोलनाचा पवित्रा घेतला तर त्याचं मी समर्थन निश्चितच करेन. पण त्यांना माझं एवढं एवढं सुचवू इच्छितो मी की हा उठाव हा कलेक्टर ऑफिसला जाऊन किंवा कलेक्टरच्या लक्षात आणून देऊन हा अनेक लोक याच्यामध्ये मोठी जी लोक आहेत ती जी संविधानिक पदावर आहे ती त्या लोकांच्या लक्षात आणून द्यावं लागेल आणि तो विषय केंद्राच्या केंद्रापर्यंत पोहोचला पाहिजे. आपलं आंदोलन एखाद्या जिल्ह्यापुरतं गावापुरतं न राहता ते आंदोलन देशव्यापी झालं पाहिजे आणि त्याचा त्या त्याची ती गोष्ट केंद्राच्या लक्षात ज्यावेळेस येईल त्याच वेळेस ही समस्या सुटणार आहे. मित्रांनो, बंदरावर ह्याची सगळी माहिती मिळते, किती बेदाना आला, कुठून आला आणि तो बेदाना समजा सांगलीमध्ये आला तर सांगलीमध्ये आलेला बेदाना हा कुठं विकला गेला याची चौकशी झाली पाहिजे. याची याचा जो मूळ आहे किंवा याच्यामध्ये आता समजा एक माणूस नेटिंग मशीनला टार्गेट केला तर ती संपणारी नाही, तर त्याच्यामध्ये कोण कोण व्यापारी तो बेदाना विकत होती याची पण चौकशी झाली पाहिजे आणि याच्यावर भरीव काम करण्याची गरज आहे. मुळावर घाव घातला तरच हा ही समस्या सुटणार आहे. याचा विचार असा छोटा करून स्टंटबाजी करून होणार नाही. तर संघाची भूमिका, संघानं तो तो जो माल आलाय तो माल चोरीच्या मार्गानं आलाय का कागदोपत्री आयातीच्या मार्गानं गव्हर्नमेंट मार्फत आलाय त्याची ते ती पहिल्यांदा जाहीर करावं किंवा त्यांनी सांगावं की हा माल चोरीच्या मार्गानं आलाय. जर चोरीच्या मार्गानं आला असेल निश्चितच त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. परंतु जर तो माल शासनाच्या परवानगीनं आला असला तर तुम्ही त्याच्यावर कुठलंही काय कायदा सुव्यवस्था मानणारा मी एक शेतकरी आहे. आपण त्या एका माणसाला टार्गेट करून किंवा कायदा सुव्यवस्था मोडून चालणार नाही. आपल्याला सगळ्या गोष्टीची काळजी घेऊनच पुढची पावलं उचलावं लागतील, एवढी माझी नम्र विनंती आहे. माझं मत मी मांडलंय, तुम्ही याच्यावर तुमचं मत मत शेतकरी मित्रांनो मांडावं अशी माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.